संग्राम. बक्षिसांची खैरियत. एकदा मी माईक हातात घेतलं की समजून जायचं की पैसा सुटला. गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी आपल्याला उदाहरण झालेलं आहे. पैशावर पैसा, पैसा फेको, पैसा फेको और तमाशा देखो. या शेवटच्या सहा चेंडूमध्ये सलग तीन विकेट करून जर गोलंदाजाने हॅट्रिक केली, एक हजार एक रुपयाचं इनाम सन्माननीय न्यायमूर्ती कीर्तिवंत दानशूर रमेश दादा लांजेकर यांच्याकडून. त्याचप्रमाणे फलंदाज फलंदाजांना तीन षटकार लावले तर एक हजार एक रुपयाचं इनाम. जोरदार फटका, अभिषेक कदम, घुटना टेक और तमाशा देख, षटकार. बॉलरचं नाव घे.
ए बंड्या, अरे बॉलरचं नाव नाही समजत आहे, कोण काय कोण टाकतोय ते.
बॉलर
हा?
एक बॉल झाला सारखं पाहिजे.
नाव नाव धनंजय. धनंजयचा शेवटच्या षटकातील पहिला चेंडू.
हा? आता शेड आलंच पाहिजे, मी घाबरत नाही.
नाही.
बॉल आहे. अरे तिकडे बॉल आहे चार. हा. जाऊ नकोस, थांब बाहेर. तशी. त्या नाही थांबा.
किती दिलं ते द्या मला.
शेवटी आमचे वन.
मला द्या हे तुमच्याकडे येणार परत ते.
माहित की हवे.
या षटकारावरती बंड्याला बाकळकर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं इनाम. त्याचप्रमाणे तुषारदादा कोसुरकर यांच्याकडून शंभर रुपयाचं इनाम. पुन्हा एकदा सामन्यामध्ये लढत, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू,
एक डिक्लेअर.
परंतु डिक्लर बॉक्स मध्ये एका धावेची.
अडतीस. हा.
नेवरेकरला दिली होती.
शेवटचं षटक, हाणामारीचं षटक. चार चेंडू आणि पंधरा धावा. रत्नागिरीचं वादळ. चेंडू बॅटची कडा घेतली. मंदार रसाळ चेंडूच्या खाली. अभिषेक कदमला माघारी पाठवलाय. यालाच म्हणतात cricket. फलंदाज बाद.
जरा काय दोन चालू.
अभिषेक कदम सुंदर अशी खेळी करून माघारी परतलाय. तेरा धावा.
संतोषने मारलेला तो ह्या साईडचा. हा,
मला वाटतं
किती पाहिजे?
धाव संख्या तीन चेंडू आणि पंधरा धावा. जोरदार फटका मारण्याच्या प्रयत्नात, परंतु डिक्लर बॉक्स मध्ये मला वाटतं नो चेंडू आणि डिक्लर बॉक्स मध्ये दोन, अशा टोटल तीन धावा आणि फ्री हिटचा चान्स. शेवटचे तीन चेंडू आणि बारा धावांची गरज. मला वाटतं अभिषेकची जागा घेण्यासाठी गेलाय तो ओमकार खानिलकर, जैतापूरचा सुपुत्र. एका साईडला ओमकार तर दुसऱ्या साईडला संतोष करळकर.
अरे गोलंदाज
संघाचं चौथं शेवटचं षटक.
दोनच चेंडू, तीन बॉल बारा ना.
तीन चेंडू आणि बारा धावांची गरज. वाईड चेंडू आणि डिक्लर बॉक्स मध्ये एक धाव, अशा दोन धावा. संघाच्या धावसंख्येत भर. धावसंख्या पोहोचते ती त्रेचाळीस. शेवटचे तीन चेंडू आणि दहा धावा.
सामना जर बराबरी सुटल्यास तर सुपर ओव्हर खेळवली जाणार. जोरदार फटका, ओमकार खालीलकर. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, ओमकार खालीलकर सुरक्षित, चेंडू फसला. बाल बाल बचावला तो ओमकार खालीलकर. दोन धावा. शेवटचे दोन चेंडू आणि आठ धावा. अतिशय रोमांचक थरार. ज्यांना कोणाला बीपीच्या गोळ्या चालू आहेत त्यांनी हा सामना पाहू नका. ज्याला कोणाला सतत घाबरायची सवय आहे त्यांनी हा सामना पाहू नका. दोन चेंडू आणि आठ धावांची लढत. शेवटचे दोन चेंडू आणि आठ धावा. वाडेकर राईट ओव्हर the wickets मारा करणार. ओमकार ऑन the fire. ओमकारनी लावल्या जमिनीला आसमान दाखवलाय. चेंडू सीधा सीमारेषा पार, षटकार.
शंभर रुपये.
धावसंख्या पोहोचते ती एकावन्न. एक चेंडू आणि दोन धावा. एक चेंडू आणि दोन धावा. सामना बरोबरी सुटल्यास सुपर खेळवली जाणार. दोन्ही संघांनी नोंद घ्यावी. मी या अगोदरच्या चेंडूच्या अगोदर सांगितलं होतं की ज्याला कोणाला प्रेशरच्या गोळ्या चालू आहेत त्यांनी ह्या सामना पाहायचा नाही. ज्यांना कोणाला सतत घाबरायची सवय आहे त्यांनी हा सामना पाहायचा नाही. एका क्षणासाठी डोळे बंद करा आणि फक्त कानाने ऐका. का नाव घेतलं जातं ओमकार खानिलकरचं? गेम चेंजर, किंग मेकर, आयोजक, समाजसेवक, बोल भरपूर अशी सारी पदभूषण ओमकार खानिलकर. बंड्यादादा बाकरकर यांच्याकडून दोनशे रुपयाचा इनाम.
नो वन व्हाईट.
षटकारांचा पाऊस तसाच पैशांचा पाऊस. एका साईडला षटकार तर दुसऱ्या साईडला पैसा. पाहूया पैसा जिंकणार की षटकार जिंकणार. रोमांचक थरार. एक बॉल, दोन रन. हाय व्होल्टेज मॅच, पैसा वसूल धमाका. आज खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांच्या कष्टाला यश आल्यासारखं वाटतंय. ज्या सामन्याची गरज होती तसाच थरारक असा सामना. पहिली सेमी फायनल.
शेवटचा एक चेंडू आणि दोन धावा. काय होणार, कसं होणार, कुठं होणार, होत्याच नव्हतं होणार. इतिहास मात्र राजीव गांधी स्टेडियमला शिल्लक राहणार. पंच सामन्याला सुरुवात करा. अजूनही संघ खेळवायचे. शेवटचा एक चेंडू आणि दोन धावा. आता एका साईडला ओंकार खानीलकर नावाचं वादळ, दुसऱ्या साईडला गोलंदाज वाळेकर. एका साईडला शस्त्र तर दुसऱ्या साईडला ब्रह्मास्त्र. फुलटॉस चेंडूनी पुरेपूर फायदा काय होतोय ते पाहूया. अशा हाताने रनआउटच्या रूपात संतोष खानविलकर बाद. सामना बरोबरी सुटला. सुपर ओव्हर खेळवली जाणार. जोरदार रंगत. मित्रांनो, सामना आवडला असेल तर जोरदार टाळ्या वाजवा.
एकच राहिला लावणार. बरोबर ना?
असं बरोबर. हे भाऊ त्यांना विचार, सुपर खेळणार काय? हा हा. ते
तीन फलंदाज यांची नावं द्या आणि तीन गोलंदाज यांची सुद्धा नावे द्या.
बॉलर दोन.
दोन बॉल.
बॅटिंग.